गल्ला होता तो वापरता आला नाही तो दाढीवाल्याने वापरलाय महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा गुलाबराव पाटील निवडणुका आल्यानंतर कोणी आमच्याकडे येईल कोणी त्यांच्याकडे जाईल एक बस तिकीट नाही मिला तो दुसरी बस चढते आहे शिवसेनेचा बालेकिल्ला हा जळगाव जिल्हा आहे आणि या बालेकिल्ल्यात उद्या संजय राऊत येत आहेत या बालेकिल्ल्यात शिवसेना कुठे आहे हे बघायला संजय राऊत येत आहेत किती जगा लढतायत हे मला माहीत नाही मला गद्दार म्हणणाऱ्या लोकांनी आता गद्दारी करावी काही लोक मलाच गद्दार म्हणत होते परंतु तिकिटासाठी ते पक्षांतर करतात जळगाव ग्रामीणमध्ये आयात केलेला उमेदवार उभा करावा लागणार आहे हे मी भाकीत केलं होतं ते भाकीत खरं होणार आहे गल्ला होता तो वापरता आला नाही ते दाढीवाल्याने वापरलाय एकनाथ शिंदे यांनी वापरला आहे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी तो गल्ला वापरलाय महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव येथे पत्रकारांशी बोलताना दिली आहे हे बघा निवडणुका आल्यानंतर कोणी आमच्याकडे येईल कोणी त्यांच्याकडे जाईल चलता आहे बाई बस मे तिकीट नाही मिळालं तर दुसरी बस मे बैठते तसं चालतंय संजय राऊत मला त्यांचं काम आहे जळगाव जिल्हा हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे आणि या बाले किल्ल्यामध्ये चीण सरसेनापती जे बाले बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना प्रमुख यायचे आणि जळगावचं नाव घ्यायचे त्या बाले किल्ल्यामध्ये शिवसेना कुठे आहे हे बघायला संजय राऊत उद्या येत आहेत किती जागा लढतात हे मला माहीत नाही भाऊ जळगाव ग्रामीणचा उमेदवार अद्यापही उभा उर्भाट ठरलेला नाही भाऊ आपण या ठिकाणी बोलला होता हे त्यांच्या पक्षाचा विषय आहे त्यांनी काय करावं काय नाही करावं हा त्यांचा विषय आहे पण मी जे बोललो आहे ते मागच्या काळातलं सत्य आहे भाऊ एक चर्चा आहे की देवकर शिवसेनेच्या मार्गावरती आहेत आणि त्यांच्या त्या शिवसेनेच्या मार्गावर असून जळगाव ग्रामीण मध्ये ते तुमच्या विरोधात उभे राहणार आहे मला गद्दार म्हणणाऱ्या लोकांनी आता गद्दारी करावी मला आनंद आहे काही लोक मलाच गद्दार म्हणत होते आता तिकीट मिळणे केली काही लोक पक्षांतर करेंगे तो उनको क्या साधू बोलेंगे आप ठीक आहे आयात केलेला उमेदवार उभा करायला लागेल हे मी भाकीत केलेलं आहे आणि ते होणार आहे अरे गल्ला होता वापरताने आला ते दाडीवाल्या एकनाथ शिंदेने वापरलाय देवेंद्रजीने वापरलाय अजितदादाने वापरलाय महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा एवढे महामंडळ जे समाजाची होती ते करण्याची अक्कल कधी यांना आली नाही सांगायचा अर्थ असा आहे की जे करतायत एक मुख्यमंत्री आहे की जो दोन वर्षामध्ये चौदा वेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये आला रेकॉर्ड आहे आणि पंधरा वेळेस आठ तारखेला येत ता। आहेत सांगायचा अर्थ असा आहे की काम करणारा मुख्यमंत्री आहे काम करणारे उपमुख्यमंत्री आहे घर गर गरघर -गर -गर फिरणारा मुख्यमंत्री आमचा त्यामुळे आम जलते आहे सिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जळगाव